राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा वाचवण्यासाठी मोठा निर्णय. संतोष देशमुख मर्डर प्रकरणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसला आहे. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात या प्रकरणामुळे निर्माण झालेला तणाव, स्थानिक पातळीवर पक्षाच्या प्रतिमेवर झालेला परिणाम आणि पक्षातील अंतर्गत कलह यामुळे संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्याचा निर्णय घेण्यात आला. मर्डर प्रकरणाचा राजकीय प्रभाव. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केवळ बीडच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यात राष्ट्रवादी काँग्रेसविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे, मात्र काही आरोपींवर राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित असल्याचे आरोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर पक्षाच्या नेतृत्वाने कठोर पावले उचलत पक्षाची प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. धनंजय मुंडेंच्या नेतृत्वाला मोठा धक्का. बीड जिल्हा हा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा गड मानला जातो. मात्र या प्रकरणामुळे त्यांच्या नेतृत्वाला आणि स्थानिक पातळीवरील वर्चस्वाला तडा गेल्याची शक्यता आहे. कार्यकारिणी बरखास्त झाल्यामुळे मुंडे यांना राजकीय स्तरावर अडचणींचा सामना करावा लागेल. राजकीय पुनर्रचना आणि आगामी नियोजन. सुनील तटकरे यांनी स्पष्ट केले की पुढील जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांची नियुक्ती करताना केवळ सक्षम व चारित्र्य पडताळणी झालेल्या नेत्यांनाच संधी दिली जाईल. याशिवाय स्थानिक पातळीवर पक्ष संघटनेला बळकटी देण्यासाठी नवीन रणनीती आखण्यात येणार आहे. परळी बंद आणि आंदोलने. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांना मकोका अंतर्गत कारवाई झाल्यानंतर परळीत व्यापारी वर्गाने बंद पाळला होता. या दरम्यान काही ठिकाणी हिंसक चळवळी झाल्या. अजित पवार यांनी या आंदोलनांची माहिती घेतली असून भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर धोरणे आखण्याचे निर्देश दिले आहेत. धनंजय मुंडेंच्या आगामी भूमिकेची उत्सुकता. धनंजय मुंडे यांनी काल अजित पवार यांची भेट घेऊन बीडमधील परिस्थितीवर सविस्तर चर्चा केली. या भेटीनंतर ते परळीत रवाना झाले असून आज ते पक्षाची भूमिका स्पष्ट करतील अशी शक्यता आहे. या भूमिकेवर स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणे ठरतील. पक्षाच्या आगामी वाटचालीसाठी निर्णायक टप्पा. संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासमोरील आव्हाने वाढली आहेत. स्थानिक पातळीवरील नेतृत्व मजबूत करणे, पक्षसंघटनेवर लोकांचा विश्वास परत मिळवणे आणि आगामी निवडणुकांसाठी सज्ज होणे ही पक्षासाठी महत्त्वाची लक्ष्ये असतील. नजरा आता परळीत. परळीत धनंजय मुंडे आज काय भूमिका मांडणार आणि स्थानिक पातळीवरील गटबाजीवर कशी मात करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.